चला कुठं तुम्ही जाताना मग मला पण सोडवा तिथं श्रीगोंद्यात माझं काम आहे मी काय तिकडे येणार नाही तू या जाऊ शकतेस अहो असं काय करते पहिलाच दिवस आहे आज माझा मग मी काय करू तू पहिला दिवस तर मी सांगितलं तुम्ही जॉब करू नको म्हणून तू चाल तू जा आणि तुला नानाची काळजी होती नाना घेऊन जा अहो असं काय बोलतंय आता मी एवढं शिक्षण घेतलंय कशासाठी घेतले अरे राणा घरी मी तर निवांत राहते कोण धावपळ करा सांगितली पण बस गाडीवरून पकडून जायचं काय चाललं पाहिजे एवढं अहो पण मग मी एवढं शिक्षणाचा काहीतरी फायदा झाला पाहिजे ना आणि माझी इच्छा पण होती का मी जॉब करावं जॉब तो आपलं करत नाही गरीबच बरं अहो असं काय करताय आता झाले सगळं सगळे तयार झालेत मला नाही माहिती बाकीचं काय हो मी माल सुरुवात ऐका ना मला सोडवा ना पण तिथं अरे पण नाही मला आणि तसं पण नाहीच म्हणलेलं मी मी कसंच येणार नाही तू किती म्हणले तरी हातापायापडे तरी येणार नाही अहो पण एका नवऱ्याचं कर्तव्य असतं बायकोला सपोर्ट करणं हा मग मी करतोय ना जा घरी अहो पण माझी इच्छा आहे ना असं का करताय तुम्ही तसलं विचारू मला तसलं इमोशनल करू मला आधी सांगतोय तू तो या जा बरं सांगितलं तू तसलं काय बोल नको अहो पण असं काय करताय सोडवा ना पण अरे तुम्ही इथंच आहे का अजून हे अरे सोडून ये तिला पटकन जा मला काम आहे मी काय जाणार नाही कुठं अरे असं काय करतो तू एवढा आता तिने मेहनतीने इंटरव्ह्यू दिलाय पास झाली जाऊ दे नोकरीला तिला हा पण माझ्या इच्छा नाही तुम्ही अगोदर पण सांगितलं होतं ना मला विचारलं होतं त्यावेळेस हे बघ तुझं बी शिक्षण चांगलं झाले तू चांगली नोकरी करतोय असं आडगेवानी वागून जमत असते का तुमच्या इथं बी कितीतरी पोरं कामाला येतात हे नाही आलं म्हणून काय फरक पडतोय माहीत माहिती तवा ह्याच्यासाठी जायचं ऑफिसला नेऊन सोडा ऐकून सांगितलंय तुम्हाला काय तुम्ही जा घ्या गाडी मी जातो माझ्या पद्धतीने हे बघ तुला नसनं जायचं ना सोडवायला तर माझं मी सुद्धा सोडू शकतो बरं का तिला आणि तिला न्यायला सुद्धा नाही जाईन शेवटी असली तरी पुरीसारखी माझी ती तिची हाऊस बघायचं माझं काम आहे आणि तिची इच्छा बी पूर्ण केली पाहिजे आणि पैशासाठीच नोकरी करते असं नसतंय बाबा तिचं बी काहीतरी आयुष्यात काहीतरी ध्येय असेन इच्छा असेल तिला काहीतरी स्वाभिमानी म्हणून नोकरी करायची असेल ना त्यात काय बिघडलं तिने नोकरी केली म्हणून अरे एवढं चांगलं शिक्षण केलंय तिने तिच्या थी आई बापांनी कुलती एक पोरगी म्हणून तिला काही कमी पडून नाही दिलं आणि आता तिचं शिक्षण घरात बसल्या बसल्या सडायला होतं ग तू हा अजून थोड्या दिवसांनी तिला म्हणलं मी घरच्या घरीच शिकवणी हे नाही तर काय क्लास घ्यायचं ते घे पण आता करायचं तर करू दे तिला नोकरी तेवढंच तिचं पण आपलं अभ्यास आप एकदम उजळणी होईल आणि आता तू नोकरी करतोय तुला काय बोललो का मी नाही आपल्या घरात शेतीवाडी चांगली आहे का नाही तरी सुद्धा तू नोकरी करतोय कारण तुझ्या शिक्षणाचा उपयोग व्हावा तुझा एक स्वाभिमानी चार पैसे हातात यावं मानाने मिरवावं म्हणून करतोय ना मग ती जी छतीची चुकलं काय रे नाही बरोबर आहे आणि मग उगा येडेवानी करायचं काहीतरी चल जाऊया जा आणि चांगल्या मानाने जरा तिला अरे एवढी बायको शिकलेली तू चांगली नोकरी करते तुला अभिमान पाहिजे तर तू तिलाच अडव लागला जाऊ ना चुकलं पुरी हो येते जाताना पहिला दिवस तिचा जाऊ का सॉरी बर का बर आज माझी मलाच लाज वाटायला लागली लाग एवढं शिकलेलं असून पण मला काही काय करावं समजलं नाही पण बघितलं का तात्या अडाणी असेल पण तरी समजून सांगते खरे सॉरी बरं का पण तुझी माफी मागतो परत एकदा हो काही नाही एवढं तुम्हाला तुमची चूक कळली ना बस हो माझी फक्त एवढीच इच्छा होती की मी जॉब करावं नाही ठीक आहे आता मी तुला सोडवाय पण येतो संध्याकाळी नेल पण येईल खरच हां आणि तुला जर काय गरज असेल ना तर मला काय वस्तू समजा लॅपटॉप लागलं तर तिथं मला सांग आपण नवीन लॅपटॉप घेऊ ठीक आहे चालेल ठीक बस चल आणि तुला गाडी पण घेऊन देतो एक महिन्याने अजून यू